होती, त्या वर्णव्यवस्थेचा खरा पायंडा, खरा आवाज त्या परिस्थितीमध्ये उठवण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. वर्णव्यवस्था होती, त्याला तडा जाणार होती हे सर्वांना माहिती आहे, पण आवाज उठवणंही गरजेचं होतं. बरेचसे समाजामध्ये दिन दुबळा गरीब होता, त्या वर्णव्यवस्थेखाली दबलेला होता. कार्य करण्याची शक्ती होती, इच्छा होती, तळमळ होती, पण आवाज उठवू शकत नव्हते. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तोच गुरगुरणार, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अभिप्रेत ब्रीदवाक्य होतं. त्यांनी प्रथमतः जो घाणा केला तो शिक्षणावर केला. शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर त्यांची जी तर्कशक्ती असेल, विचारधारा असेल, ते प्रगल्भ होत गेली. आणि नंतर खरं देशाला जी गरज होती, जी दीन दुबळ्या गरीब जनतेला जी गरज होती, शोषित पीडित जनतेला गरज होती, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जरी सातव्या वर्गात होते, दहावी मॅट्रिक परीक्षा पास झाले, त्यांना खरी कलटणी जेव्हा मिळाली तर त्यांचे गुरुवर्य, ज्या प्रकारे आपले सर आहेत, माकोळे सर आहेत, नागदेवते सर आहेत, मॅडम विचार म्हणजे आपल्याला सर्वांना प्रत्येक विषयाला मार्गदर्शन करतात, असंच मार्गदर्शन त्या मॅट्रिक परीक्षेनंतर त्यांना अंबावडेकर गुरुजी एक बुद्धांच्या धम्म सारखी प्रत दिली, ते वाचलं आणि त्यांच्या मनामध्ये जो उदीरता, जो प्रकाश पडला तो तिथून सुरुवात झाली. त्यांनी विशिष्ट ग्रंथा धर्मग्रंथाचे अभ्यास केला. जर आज खरे विचार केले तर आपल्यामधील माकड सर नेहमी म्हणतात की स्टेज घ्या, स्टेज घ्या, पण आज आपण आपल्यामधली जिद्द आपण लाजल्यासारखं होतो. तर तेव्हा त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज उचलला आणि तो आवाज या वर्णव्यवस्थेला खरा तळा जाणारा होता. आणि ही वर्णव्यवस्था खतम करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा केलं जेव्हा राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी हे थोर विचारवंत महापुरुष होऊन गेले. पण खरी राज्यघटना लिहिण्याचं कार्य जेव्हा आलं तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आलं. आणि आता लिहून लिहिणार कोण, मांडणार कोण? आणि या भूमिकेला खूप मोठे विषय होता की जेव्हा राज्यघटना तयार करणं म्हणजे सोपं काम नव्हतं. साधारण आपल्या हितभर जमिनीसाठी जरी भावामध्ये वाद होत असेल तर ही तर विचारधारा आहे, आणि या विचारधारेला एका धाग्यामध्ये वेगवेगळ्या जातीचा आपला जो देश आहे, वेगवेगळ्या धर्माचा आहे, वेगवेगळ्या विचाराचा, वेगवेगळ्या भाषेचा आहे, याला तळा न जाता आम्ही भारताचे लोक, सव्वीस नोव्हेंबरला आपण घेतली, भारताचे एक सार्वभौम हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा धर्मनिरपेक्ष होणं गरजेचं आहे. मी एका समाजापुरतं नसून मी भारताचा नागरिक आहे ही आमची जेव्हा मानसिकता आहे.